नमस्कार, मी NK Jadhav. मित्रांनो, जरांगे पाटील राजकारणामध्ये येतील या आशयानं चर्चा वारंवार होत असतात, आधीमध्ये होत असतात. बऱ्याच लोकांना प्रश्न पडला की जरांगे पाटील राजकारणामध्ये येतील का, किंवा मग राजकारणामध्ये येण्यासाठी हे सगळं चाललं आहे. आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये हे पाहायचं आहे की जरांगे पाटील जर खरंच राजकारणामध्ये येणार असतील तर प्रॉब्लेम काय, आणि आजपर्यंत गोपीनाथ मुंडे यांची कन्या पंकजा मुंडे त्यांना आपण स्वीकारलं ना, विलासराव देशमुख यांचे चिरंजीव अमित देशमुख, शरद पवारच्या पुढे अजित पवार असतील किंवा मग बाकी सुप्रिया सुळे असेल, रोहित पवार असेल, हे सगळे आपण स्वीकारले ना. कोणामध्ये क्वालिटी होती, कोणामध्ये नव्हती. ठाकरेच्या आदित्य ठाकरेलाही स्वीकारलं आपण. म्हणजे राजकारणामध्ये जो इलेक्शनला थांबतो त्याला स्वीकारतो ना आपण, चांगला वांगला बघत नाही आपण. आज महाराष्ट्रामधल्या जी काय राजकारणाची जी एक पद्धत आहे, कोण उभा राहून कोण नाही, बहुतांशी श्रीमंत लोक आणि जे पूर्वीपासून जे कुटुंब राजकारणामध्ये आहेत तेच लोक, त्यांना संबंधित लोक राजकारणामध्ये असतात. बच्चू कडूसारखे काही आमदार आहेत जे शून्यातून पुढे आले, त्यांनी समाजासाठी बरंच काही काम केलं आणि असेच लोक समाजासाठी काम करत आहेत. मग ते कुण्याही समाजाचे असतील, म्हणजे प्रकाश आंबेडकर हा सुद्धा व्यक्ती समाजाप्रती, गोरगरिबाप्रती चांगली भावना असणारा आहे, त्यांची वंचित बहुजन आघाडी आहे. असे माणसं राजकारणामध्ये जर प्रत्यक्षामध्ये उतरले, ते ऑलरेडी आहेत, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे चला. तर महाराष्ट्रात हितच होणार आहे. जे लोक आपल्या स्वतःच्या हितासाठी कुठलाही पक्षामध्ये थांबून कुठल्याही पद्धतीनं कुठेही निघून जातील, अशा पद्धतीचा खेळ जे लोक करतात आपण त्याला स्वीकारतोय. पण जरांगे पाटलासारखा माणूस जो आज मराठा समाजासाठी खंबीरपणे खिंड लढवतोय, आज त्यांच्यासमोर व्हिजन काय आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणे, म्हणून ते त्यावर भूमिकेवर काम करतात. उद्या एखाद्या वेळेला त्यांना जर त्याच्यासमोर विजन असेल की आपल्याला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला न्याय द्यायचं आहे, तर त्यावेळी फक्त ते मराठा समाजामधला शेतकरी असा प्रश्न येणार नाही. शेतकरी म्हणजे शेतकरी, म्हणजे तुम्ही मराठा असाल, OBC असाल किंवा कुठल्याही जाती धर्माचे असाल, तुम्ही प्रत्येकाने हा विचार करून बघा. आज समोर काय आहे, समोर मराठा आरक्षणाचा टॉपिक आहे, त्यामुळं त्या मुद्द्यावरती प्रामाणिकपणे काम करतात. उद्याला शेतकऱ्यांचा प्रश्न आला तितक्याच तडफडीने काम करतील. आणि मग असा व्यक्ती जर राजकारणामध्ये आला तर नुकसान काय? आपण कुणालाही स्वीकारतो ना, कुणालाही स्वीकारतोय. मग असा व्यक्ती जर राजकारणामध्ये आला तर मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये अशा काही लोकांची गरज आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये बदल करण्यासाठी. आज महाराष्ट्राचं राजकारण माणसातलं राजकारण राहिलं नाही. आपण कोणाला मतदान करतोय की ते कुठल्या सत्तेमध्ये चाललेत की कोण, म्हणजे ह्यांचे ह्यांचे सगळे मागे अमोल कोल्हे यांनी भाषणामध्ये बारामतीमध्ये असा उल्लेख केला की छत्रपती शिवरायांनी ज्यावेळेला स्वराज्य स्थापनेचा संकल्प मानला त्यावेळेला आपल्याच लोकांनी त्यांना विरोध केला. का? तर ह्यांची जी का वतनदारी होती ती वतनदारी नष्ट झाली असती आणि मग वतनदारी टिकवण्यासाठी कोणी त्यावेळेला जे वेगवेगळ्या शाह्या होत्या, मुस्लिम राजवटी होत्या, कधी ह्यांच्याकडे कधी त्यांच्याकडे कधी त्यांच्याकडे, अशा पद्धतीने त्या लोकांनी काम केलं आहे का? त्यांना वतनदारी सांभाळायची होती. आज पण तेच चाललं आहे. कारखानदारी असेल, तुमची उद्योग असतील, काही ह्याच्या माध्यमातून काही लपडे असतील, घोळ असतील, हे सगळं यावरती पांघरून घालण्यासाठी आणि आपल्या मागं कुठला चौकशीचा शिशेमारा लागू नये यासाठी हे प्रयत्न करणारे लोक आहेत. आज कोण आहे महाराष्ट्रामध्ये असा? कधी आपण कल्पना केली होती का शिवसेना काँग्रेससोबत जाईल? कधी आपण कल्पना केली होती का राष्ट्रवादी भाजपसोबत जाईल? झालं ना, काही होऊ लागलं. काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी एका जागी येऊ शकते, भाजप, राष्ट्रवादी, शिंदे एका जागी येऊ शकतात. चालू असलेलं सरकार पाडून पक्ष फोडून नवीन सत्ता येऊ शकते, काही चालू आहे. अशा विपरीत राजकीय परिस्थितीमध्ये जर जरांगे पाटलासारखे काही लोक राजकारणामध्ये आले, मग ते कुठल्याही समाजाचे असू द्या, हे जरांगे पाटीलच म्हणून नाही, आणखीन काही लोक, तर महाराष्ट्रामध्ये एक नवीन वेगळ्या पद्धतीचं राजकारण होऊ शकतं आणि हे लोक सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी झटू शकतील. त्यामुळं जरांगे पाटलांनी राजकारणामध्ये जर याची संधी आली तर अवश्य यावं, किंवा संधी म्हणण्यापेक्षा मी तर असं म्हणेन की हा लढा संपल्याच्या नंतर आरक्षणाचा त्यांनी निश्चितपणे राजकारणामध्ये यावं, कारण त्या लोकांना गोरगरिबांच्या अडचणीची जाण आहे आणि त्यामुळे हे लोक राजकारणामध्ये किंवा ह्या वृत्तीचे लोक राजकारणामध्ये येणं अतिशय गरजेचं आहे. हा कुठल्या विशिष्ट समाजाचा टॉपिक नाही, ते राजकारणामध्ये आल्याच्यानंतर सर्वांसाठी काम करतील, सर्वांनी ते स्वागत केलं पाहिजे. आज ते फक्त मराठा समाजासाठी काम करते तर त्याच्यासमोर विजन काय आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणे. उद्या आरक्षण भेटलं समजा त्यांनी एखाद्या वेळेला धनगर समाजासाठी किंवा आणखी कुठल्या समाजासाठी पुढाकार घेतला तर त्यावेळेला ते ते विजन ठेवूनच काम करतील, त्या व्यक्तीचे काम करण्याची पद्धत आहे. त्यामुळं असे लोक राजकारणामध्ये निश्चितपणे आले पाहिजेत. आपल्याला काय वाटतं की जरांगे पाटील यांनी राजकारणामध्ये यावं की येऊ नये? हे आरक्षण संपल्याच्या नंतर, हा प्रश्न मिटल्याच्या नंतर अशा लोकांनी घरी जाऊन बसण्यापेक्षा निश्चितपणे राजकारणामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा. तुम्हाला काय वाटतं की हं की नाही? आपली प्रतिक्रिया निश्चितपणे आम्हाला कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.